मराठा आरक्षणासाठी कुटुंब सर्वेक्षण करणाऱ्या शिक्षकांना 10,500 रुपये ठोक मानधन द्या, तसंच सर्वेच्या कुटुंब संख्येमधील तफावत दूर करा, अशी मागणी Kolhapur महानगरपालिका प्राथमिक शिक्षक संघटना कृती समितीच्या वतीनं राज्य मागासवर्ग आयोगाकडे करण्यात आली. या मागणीचं निवेदन आयुक्त तथा प्रशासक यांच्यामार्फत राज्य मागासवर्ग आयोगाला पाठवण्यात आलं.
मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर राज्यात मराठा कुटुंबांचं सर्वेक्षण झालं. त्यासाठी शालेय शिक्षकांची प्रगणक आणि पर्यवेक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. 22 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान हा सर्वे करण्यात आला होता. त्यावेळी सर्वे करणाऱ्यांना 10,000 रुपये मानधन आणि 500 रुपये प्रवास भत्ता दिला जाईल असं सांगण्यात आलं होतं. परंतु प्रत्यक्षात प्रति मराठा कुटुंबासाठी 100 रुपये आणि इतर समाजातील कुटुंबासाठी प्रति कुटुंब 10 रुपये याप्रमाणे मानधन देण्यात येईल असं महापालिकेनं कळवलं. ही शुद्ध फसवणूक असल्याचा दावा सर्वे केलेल्या शिक्षकांनी केलाय.
हे प्रचंड अशी तफावत या संख्येमध्ये दिसते. त्याचा परिणाम मानधनावरती झालेला आहे. अपेक्षित मानधन या ठिकाणी त्यांना मिळालेलं नाही. म्हणून आम्हाला राज्य मागासवर्गीय आयोगाला आम्ही आज आयुक्तांच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये 10,000 रुपये ठोक मानधन, त्याचबरोबर 500 रुपये प्रवास भत्ता अशा पद्धतीचं मानधन हे सर्व शिक्षकांना मिळालं पाहिजे, अशी मागणी आज सर्व शिक्षक संघटना कृती समितीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. हे जर आम्हाला मानधन या पद्धतीनं मिळालं नाही तर याबाबत तीव्र असं आंदोलन छेडण्याचा इशारा कृती समितीच्या वतीनं आज आम्ही देत आहोत.
प्रत्यक्ष केलेल्या सर्वेतील कुटुंब संख्या आणि महापालिकेनं दिलेल्या माहितीमधील सर्वेच्या कुटुंब संख्येत चांगलाच फरक आहे. त्यातूनही शिक्षकांना कमी पैसे मिळणार आहेत. प्रशासनाच्या चुकांमुळे सर्वेच्या संख्येत तफावत दिसत असून प्रगणकांना 10,000 रुपये आणि प्रवास भत्त्यापोटी 500 रुपये असं मानधन मिळालंच पाहिजे, अशी मागणी कृती समितीचे राजेंद्र कोरे यांनी केली. यावेळी शिवाजी भोसले, महादेव डावरे, TR Patil, Dilip Mane, Nitin Panari, Santosh Patil, Dilip Mane, Vijay Sutar, Rajiv Ankali उपस्थित होते.